नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना आली, त्यामध्ये महिलांना त्याचा फायदा झाला. त्याच्यानंतर माझा लाडका भाऊ ही योजना आली, याच्यामध्ये बेरोजगार तरुणांना याचा फायदा झाला. त्यानंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून वृद्ध गृहस्थांना तीर्थदर्शनासाठी त्याचा फायदा होत आहे. आता नवीन योजना आली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला 3 घरगुती गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, असं आपलं शासन, महाराष्ट्र शासन सांगत आहे. तर राज्यातील गरीब कुटुंबांना एका वर्षात 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. या योजनेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असं नाव देण्यात आलेलं आहे. तर समजून घेऊया, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत राज्यातील सुमारे 52 लाख लाभार्थ्यांना याचा लाभ झालेला आहे. तर समजून घेऊया, 3 गॅस सिलेंडर वर्षाला म्हणजे गॅसची जी रिफिल असते, टाकी असते, ती मोफत देणार असं शासनाने सांगितलेलं आहे. तर ही योजना लाभार्थ्यांसाठी नेमक्या अटी काय आहेत, कोण याचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतो? तर सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजेच जे गॅसचं जे ID card असतं, जे कार्ड असतं, त्याच्यावर महिलेचं नाव, त्याच्यानंतर तिच्या पतीचं किंवा वडिलांचं नाव, या पद्धतीनं तिथं गॅसचं हे असायला पाहिजे, नाव असायला पाहिजे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पास न असलेल्या 52 लाख लाभार्थ्यांसाठी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे जे उज्ज्वला योजनेस पात्र आहे ते पण याचा लाभ घेऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या महिला ह्या पण याचा लाभ घेऊ शकतात. एका कुटुंबात जर 2पेक्षा अधिक महिला असत्या तर तिचा लाभ नाही घेऊ शकत. त्यांच्या कुटुंबात राशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि केवळ एका महिलेलाच याचा लाभ घेता येईल असं शासन सांगत आहे. आणि 14 किलोचा जो गॅस असतो तो जो की घरगुती गॅस असतो, अशा घरगुती गॅस धारकांनाच त्या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे. तर समजून घेऊया, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी योजनेचा लाभ कसा फायदा होईल, कसा त्यांना याचा लाभ घेता येईल. योजनेचा लाभ फक्त आपण एका महिन्यात एका गॅस सिलेंडरसाठी घेणार आहे. म्हणजेच शासन 3 मोफत सिलेंडर हे कोणत्याही 3 महिन्यात आपण वर्षातील आपण घेऊ शकतो. या योजनेच्या अधिक माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही या विषयावर पुन्हा डिटेलमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत.